नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विशेष टायटल बघतच असेल की रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये बेलोशी जिल्हा परिषद गटामधून हे जे काही मी तीन संभाव्य उमेदवार दाखवलेले आहेत, याच्यामध्ये कोण उमेदवार जिंकेल? तर मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी बेलोशी जिल्हा परिषद मतदारसंघ हा विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने होता की तिथे जास्त प्रमाणामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना लीड घेता आला नाही, नाहीतर बाकीच्या सर्व उर्वरित 9 मतदारसंघामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने मित्रांनो लीड घेतलेला आहे. आपण जर विचार केला तर बेलोशी मतदारसंघामध्ये मित्रांनो 9 ग्रामपंचायती येतात आणि 2 पंचायत समिती गण येतात. त्याच्यामध्ये एक बेलोशी आहे आणि एक रामराज आहे. तुमच्या माहितीसाठी मी दाखवतोय, मी भरपूर काम करून ही माहिती तुमच्यासाठी गोळा केलेली आहे. बेलोशीमध्ये तुमच्या स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो की हे विधानसभेचे बूथ आहेत आणि त्या बूथनुसार कोणाला किती मतदान मिळालेलं आहे तुम्हीच बघा, कारण की मी काही वाचून दाखवलं तर ते जास्त प्रमाणामध्ये त्याला वेळ लागेल व्हिडिओला. मला वाटते बेलोशी पंचायत समिती गणामध्ये एकूण 15,677 मतदान झालं आणि त्याच्यामध्ये आमदार महेंद्र दळवी यांना 6,430 मतदान मिळालं, चित्रलेखा पाटील यांना 5,416 मतदान मिळालं आणि अपक्ष उमेदवार छोटम शेठ यांना 3,382 मतदान मिळालं. आणि मित्रांनो, ह्या जर मतदारसंघामध्ये जर आपण विचार करायला गेलो तर शिंदे गटाला 1014चा लीड होता, म्हणजे आमदार महेंद्र दळवी यांना 1014चा लीड होता. आणि दुसऱ्या आपण जर पंचायत समिती गणामध्ये मित्रांनो गेलो तर इथे एकूण मतदान झालेलं होतं, तुमच्या स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, 8,805. त्याच्यापैकी आमदार महेंद्र दळवी यांना 3,255 मतं मिळालेली होती, चित्रलेखा पाटील यांना 4,171 मतं मिळालेली होती, तर छोटम शेठ यांना 1,046 मतं मिळाली होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांना टोटल जिल्हा परिषद गटामध्ये 24,482 मतदानापैकी 9,685 मतं मिळाली होती. चित्रलेखा पाटील यांना 9,587 मतं मिळाली होती आणि छोटम शेठ यांना 4,428 मतं मित्रांनो मिळाली होती. मित्रांनो, या सगळ्यांचं जर आपण गणित केलं तर येणाऱ्या उर्वरित हे जे काही संभाव्य उमेदवार आहेत, पहिल्यांदा जर आपण विचार केला अनंत गोंदली हे बेलोशी जिल्हा परिषद बेलोशी पंचायत गणामधून येतात आणि त्यांच्याकडे 1014 मतांचा मित्रांनो लीड आहे. आणि रामराज गणामध्ये त्यांना 916 मतांचा रामराज गणामध्ये जर आपण विचार केला तर 916 मतांचा हा शेकापला लीड आहे. तर मित्रांनो, आपण जर विचार केला तर या दोन्ही बेरजेमध्ये शिंदे गटाकडे फक्त 98 मतांचा मित्रांनो लीड आहे आणि अनंत गुंदली हे शिंदे गटातून उमेदवार असू शकतात असं सगळेजण म्हणतायत. आणि मित्रांनो, जर आपण दुसरा विचार केला तर अनंत गुंदली यांच्याकडे विधानसभेच्या निकालानुसार अनंत गुंदली यांच्याकडे 9685 मतं आहेत. आणि दुसरा जर शेकापच्या उमेदवाराचा आपण विचार केला तर मोहन धुमाल यांचं नाव चर्चेमध्ये आहे. मोहन धुमाल हे सध्या ज्या काही शेकापच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या त्याच्यामध्ये बेलोशी जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष पद त्यांच्याकडे गेलेलं आहे. त्याच्यामुळे मोहन धुमाल जर का शेकापकडून उमेदवार असतील, मला वाटते मागेच्या वर्षीच 2024 मध्ये ज्या वेळेला कुमठे धरणाचा गाळ काढला गेलेला त्यावेळेला चित्रलेखा पाटील यांनी आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद बेलोशी जिल्हा परिषद गटातून मोहन धुमाल उमेदवार असतील असं त्यांच्यासमोरच जाहीर केलेलं होतं. मी सुद्धा तिथे उपस्थित होतो. म्हणून मित्रांनो, त्यांना 9585 9587 मतं त्यांच्याकडे आहेत असं आपण गृहीत धरून चालू. फक्त 98 मतांचा लीड हा अनंत गुंदली यांच्याकडे आहे. परंतु मित्रांनो, सगळ्यात जर महत्त्वाचा विचार जर आपण आता केला तर ह्याच्यामध्ये 4428 मतं ही छोटम शेटकडे होती विधानसभेला आणि या 4428 मतांपैकी सर्वाधिक जास्त मताला कोण खेचून घेईल, अनंत गुंदली घेतील, मोहन धुमाल घेतील, हे पाहणं अगत्याचं ठरणार आहे. कारण की इथे छोटम शेठ उमेदवार नसणार आहेत. त्याच्यामुळे ही जी काही 4428 मतांची जी काही मॅजिक फिगर आहे, या मॅजिक फिगरमधून जो जास्त मतदान आपल्याकडे खेचेल तोच उमेदवार मित्रांनो जिंकेल. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये हेच उमेदवार असू शकतात की नाही मी सांगू शकत नाही, कारण की हे संभाव्य उमेदवार म्हणून मित्रांनो मी बोललेलो आहे आणि संभाव्य उमेदवाराच्या दोनच नावं मला अजूनपर्यंत तरी समोर येताना दिसत आहेत. तसे बेलोशी ग्रामपंचायतमधून माजी पंचायत समिती श्रीधर भोपी हे सुद्धा इच्छुक आहेत, परंतु ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढतील हा पण एक महत्त्वाचा विषय असणार आहे. कारण की मागच्या वेळेला त्यांनी जाहीरपणे ते तटकरेला समर्थन देत असतात. त्याच्यामुळे राष्ट्रवादी सध्या शिंदे गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यामुळे ते मागे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा जाणार आहेत अशा सुद्धा चर्चा सगळीकडे चालू होत्या, परंतु ते काही राष्ट्रवादीमध्ये अजूनपर्यंत गेलेले नाही आहेत, ते काँग्रेसमध्येच आहेत. म्हणून मित्रांनो, आता जर का शिंदे गट आणि भाजप युती झाली तर राष्ट्रवादीकडून जर का श्रीधर भोपी तिथे राष्ट्रवादीमध्ये गेले तर ते सुद्धा एक उमेदवार ह्याच्यामध्ये मित्रांनो असू शकतात. त्याच्यामुळे काय होईल, कसं होईल सांगता येऊ शकत नाही. अतिशय किचकट अशी ही निवडणूक असणार आहे. त्याच्यामुळे आता फक्त 90 दिवसच या निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. सप्टेंबर महिन्यापासून निवडणुकीचे बिगुल वाजायला सुरुवात होती. त्याच्यामुळं हळूहळू करून तुम्हाला अशी थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत विधानसभेच्या मतदानाच्या आधारे देऊन नक्की काय कसं होईल हे तुम्हाला सुद्धा कळायला पाहिजे. कारण की आपण राजकारण समजणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. राजकारणामध्ये आपण कोणत्या नेत्याला निवडून देतो आणि तो नेता आपल्याला आपण ज्याला निवडून देतो तो नेता आपल्यासाठी कशा पद्धतीने काम करतोय हे पाहणं पण महत्त्वाचं आहे. आज जवळजवळ 2017 ते 2022 या कार्यकालामध्ये जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला जिल्हा परिषद सदस्य पाहायला मिळाले. नंतर 22 नंतर अजूनपर्यंत 2 वर्ष तिथे प्रशासक आहेत. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक नेता असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. एक आमदार याकडे 10 जिल्हा परिषद मतदारसंघ असतात आणि एक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक कुठलाही जरी सदस्य असला तरी सुद्धा तो त्या विभागातील नेत्यांचे जनतेचे प्रश्न सोडवत असतो. असं मित्रांनो, एक छोटीशी व्हिडिओ बनवली, याच्यामध्ये जास्त काय सांगायचं नाही आहे. येणाऱ्या कार्यकालामध्येच आपल्याला समजेल की कोण उमेदवार संभाव्य उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे, बोललेलो आहे. त्याच्यामुळे उमेदवार असतील, हे जे उमेदवार असतील की नसतील हे आपण सांगू शकत नाही, परंतु काटेकी टक्कर मात्र आपल्याला या जिल्हा परिषद बेलोशी जिल्हा परिषद गटामध्ये पाहायला मिळेल. तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.